भरपूर असं पौष्टिक हे सूप एकदा करून बघा मंडळी. नमस्कार, मी भारती पाटील, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज मी बनवणार आहे पौष्टिक असं पाया सूप. तर पाया सूप बनवण्यासाठी बकरीचे पाय घेतलेले आहेत, म्हणजे दोन पाय घेतलेले आहेत, स्वच्छ करून दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आता त्यासाठी मसाला बघूया. मसाल्यामध्ये मी इथे आता पाच सहा काळी मिरी घेतलेली आहे, तीन चार लवंगा, दोन हिरवी वेलची, एक इंच दालचिनी, सोबतच एक इंच अद्रक, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, अर्ध टमाटर घेतलेलं आहे कापून आणि आता घालायचं आहे लसूण. तर लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतलेत. हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची अशा प्रकारे. एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचंय अशा प्रकारे. आता आपण फोडणी करूया. तर फोडणीसाठी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम मिडियम करायची. थोडंसं तेल घालायचं, थोडं म्हणजे छोटे दोन चमचे. तेलाऐवजी तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. एक तेजपत्ता घालायचा, सोबतच बारीक वाटून घेतलेली मसाल्याची पेस्ट घालायची. आता हे मिनिटभर परतून घ्यायचं तेलामध्ये आणि याच्यामध्ये घालायचे स्वच्छ करून घेतलेले बकरीचे पाय. मीठ घालायचं, मिनिटभर परतून घ्यायचं तेला मसाल्यासोबत आणि झाकण घालून याला चांगली पाच मिनिटं वाफ द्यायची. परत झाकण काढायचं, फार मसाले फ्राय नाही करायचे आहेत हे. आता याच्यामध्ये घालायचं पाणी. तर ज्या भांड्यामध्ये मसाला केला होता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता घालायचं दोन ग्लास पाणी, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि झाकण लावून याला जवळजवळ दहा ते बारा शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता इकडे मी चिकन रस्सा बनवत आहे, त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवले, तेजपत्ता घालायचा, एक इंच दालचिनी घालायची, आलं लसूण पेस्ट घालायची आणि सोबत घेतलेले चिकन घालायचं. हळद घालायची, गरम मसाला घालायचा, जिरे पावडर घालायची, धने पावडर घालायची. झाकण घालून याला सुद्धा चांगली वाफ द्यायची. पाणी सुटतं, सुटलेलं पाणी आटेपर्यंत याला असं तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर घालायचे याच्यामध्ये मसाला. आता मसाल्यामध्ये मी एक मोठा कांदा, थोडंसं खोबरं, एक मोठी वेलची, एक इंच दालचिनी असं घेतलेलं आहे. लसणाच्या पाकळ्या दहा बारा आणि अद्रक एक इंच. मसाला परतून घ्यायचा छान आणि घाटी मसाला घालायचा जो नेहमी वापरतो आम्ही.
घाटी मसाला घालायचा, परत दोन मिनटं झाकण घालायचं. मसाले चांगले तेलामध्ये परततात, तेल सुटलं की पाणी घालायचं. तर दोन मिनिटांमध्ये बघा छान तेल सुटले. आता याच्यामध्ये पाणी घालूया. तर जवळजवळ सहा वाट्या पाणी घातले मी. मला जवळजवळ पाच वाट्या रस्सा हवा आहे, त्यासाठी पाणी सहा वाट्या घातलेलं आहे. आता घालायचं मीठ, अर्धा चमचा मीठ घातले. झाकण घालून वीस मिनिटं शिजवल्यानंतर असा रस्सा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण सूप बघूया. तर दहा बारा शिट्ट्या झाल्यानंतर सूप हे असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं सूप तयार झालेलं आहे. हेल्दी पेशंटसाठी, आजारी माणसासाठी किंवा सर्वांसाठीच हे सूप छान पौष्टिक असतं. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि बघू शकता किती छान सूप झालेलं आहे. सोबतच रस्सासुद्धा खूप छान झालेला आहे. रेसिपी आवडली तर करून बघा.